काही व्यक्ती विशिष्ट ध्येयानं झपाटलेल्या असतात. निरपेक्ष सेवाभावी वृत्तीनं समाजासाठी काम करणं हा काहींच्या आयुष्याचा स्थायी भाव असतो. या पठडीत Kolhapur आतील चंद्रकांत मेहता या समाजसेवकाचं नाव अग्रक्रमानं घ्यावं लागेल. पांढरा शुभ्र पेहराव, जीवनामध्ये अनेक चढ उतार पाहिल्यानं पांढरे झालेले केस, मितभाषी असं व्यक्तिमत्व असणारे चंद्रकांत मेहता यांनी आज 90व्या वर्षात पदार्पण केलंय. गेली 40 वर्ष सामाजिक कार्यात मेहता अखंडपणे कार्यरत आहेत. नेत्रदानाची चळवळ त्यांनी गतिमान ठेवल्यानं अंधांचा दाता चंद्रकांत मेहता असं त्यांचं वर्णन केलं जातं. शतायुषी जीवनाकडे वाटचाल करणाऱ्या चंद्रकांत मेहता यांच्या सामाजिक कार्याचा बी न्यूजनं घेतलेला वेध. समाजामध्ये सकारात्मक ऊर्जा कायम राहण्यासाठी अनेक सामाजिक सेवाभावी संस्था आणि कार्यकर्ते कार्यरत असतात. काही जण प्रसिद्धीपासून दूर राहतात, तर काही जण प्रसिद्धीच्या प्रवाहात आपण कायम कसे टिकून राहू यासाठी कार्यरत असतात. सध्या सामाजिक कार्याची व्याख्या आणि संकल्पनाही बदलत चालली आहे. या पार्श्वभूमीवर अत्यंत निरपेक्ष आणि सेवाभावी वृत्तीनं काम करणाऱ्या Kolhapur आतील चंद्रकांत मेहता यांचं नाव समाज पटलावर अधोरेखित झालंय. चंद्रकांत मेहता आणि सर्वमंगल सेवा संस्था या दोन नावांनी Kolhapur च्या सामाजिक क्षेत्रावर अमीट मोहर उमटवली आहे. मूळचे गुजरातचे रहिवासी असणारे चंद्रकांत मेहता वयाच्या 10व्या वर्षी Kolhapur आत दाखल झाले. गुजराती हायस्कूल आणि न्यू हायस्कूलमध्ये त्यांचं शिक्षण झालं. मेहता यांना लहानपणापासूनच सामाजिक कार्याची आवड होती. यातून कोणतंही काम कमी न लेखता ते कार्यमग्न राहिले. घरोघरी वृत्तपत्र टाकणं, चित्रपटगृहामध्ये जाहिरातीच्या स्लाइड्स पोचवणं, रंगाच्या दुकानात काम करणं ही कामं अगदी आनंदानं केली. त्यांच्या सामाजिक कार्याचा पिंडच जगावेगळा आहे. स्मशानभूमीसाठी आवश्यक असणाऱ्या साधन सामुग्रीचं त्यांनी लोकवर्गणीतून संकलन केलं. गोरगरीब कुटुंबांना दीपावली फराळ, जुन्या कपड्यांचं गरजूंना वाटप, अंधांसाठी नेत्रदान चळवळ, वैद्यकीय महाविद्यालयांसाठी आवश्यक ठरणारी देहदान चळवळ हे त्यांचं सामाजिक क्षेत्र. याचबरोबर आजारानंतर घरामध्ये शिल्लक राहिलेल्या औषधांचं संकलन, उन्हाळ्याच्या दिवसात तहानलेल्यांसाठी शहरात ठिकठिकाणी पाणपोई सुरू करण्यात चंद्रकांत मेहता यांचा मोलाचा वाटा आहे. विशेषतः नेत्रदानाच्या चळवळीत त्यांचं अमूल्य योगदान आहे. यापुढे सुद्धा आपण याच क्षेत्रात कार्यरत राहणार असल्याचा संकल्प आजच्या 90व्या वाढदिवशी ते व्यक्त करतात.
शिवाजी पुतळ्याजवळ बारामाही पाणपोई उभारली आहे. तिथे स्टाफ असून संस्थेतर्फे पाणी मोफत वाटण्यात येते. नेत्रदानामध्ये आतापर्यंत अनेक लोकांची डोळे मी दान घेतलेली आहेत. डॉक्टर चोगळेकर आणि डॉक्टर प्रीतम शाह यांच्याबरोबर नेत्रपेढीची स्थापना केली. सर्व मंगल सेवा संस्था स्थापन करून 15 ट्रस्टी आहेत. सामाजिक सेवा मी गेली अनेक वर्ष करतोय त्याच्यामध्ये आणि यापुढेही मी करत राहीन अशीच कल्पना आहे.
Kolhapur आत कुणीही सेलिब्रिटी आला की मेहता त्यांच्यापर्यंत आपलं सामाजिक कार्य पोहोचवतात. नेत्रदानाचे फॉर्मही त्यांच्याकडून भरून घेतात. आत्तापर्यंत त्यांच्याकडं नोंदणी झालेल्या 700 लोकांनी नेत्रदान करून 1400 लोकांना दृष्टी मिळवून दिली आहे. शहरातील खाजगी आणि शासकीय मेडिकल कॉलेजच्या विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी देहदान चळवळसुद्धा चंद्रकांत मेहता यांनी सुरू केली आहे. त्यांच्या शाहूपुरीतील सर्व मंगल सेवा संस्थेत डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार मोफत दिले जातात. यासाठी शहरातील नामवंत नेत्रतज्ज्ञही सेवाभावी वृत्तीनं त्यांच्याकडे कार्यरत आहेत. वयाच्या 90व्या वर्षीही एखाद्या विशीतील युवकाला लाजवणारा उत्साह असणारे चंद्रकांत मेहता यांचा सर्वत्र मुक्त संचार राहिलाय. कसलाही कंटाळा आणि थकवा चेहऱ्यावर कधीच न जाणवणाऱ्या आणि 90व्या वर्षीही पायाला भिंगरी लावून समाजकार्यामध्ये अग्रेसर असलेल्या चंद्रकांत मेहता यांनी वयाचं शतक तितक्याच उत्साहात पूर्ण करावं याच B News परिवाराकडून शुभेच्छा.